दीप अमावस्या कधी आहे? कसे करावे दीपपूजन? शुभ मुहूर्त, पूजाविधी. दीप पूजन चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, आषाढ अमावस्या. दीप अमावस्येचा मुहूर्त दोन हजार पंचवीस. प्रारंभ तिथी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, गुरुवार, सकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांना. समाप्ती तिथी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस, शुक्रवार, सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांना. अमृतकाळ चोवीस जुलै दोन हजार पंचवीस दुपारी दीडपासून ते दुपारी तीन दरम्यान असेल. हिंदू संस्कृतीत दीप अमावस्या, ज्यास आषाढी अमावस्या असेही संबोधले जाते, हा एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे. श्रावण सुरू होण्याआधी आषाढाची सांगता दीप अमावस्येने होते आणि यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. या दिवशी दिव्यांचे पूजन करण्याची प्रथा आहे. यंदा चोवीस जुलै रोजी दीप अमावस्या आहे. आपण दीप अमावस्येचे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व तसेच त्यामागील परंपरा यांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. दिव्याचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. हिंदू परंपरेत दिवा हा प्रकाश, ज्ञान, शुद्धता आणि प्राणज्योतीचे प्रतीक मानला जातो. देवघरात दिवा लावणे म्हणजे आपली आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वराला समर्पित करणे होय. दिव्याच्या ज्योतीमुळे भौतिक आणि मानसिक अंधार दूर होतो. ती नकारात्मकता, अज्ञान आणि वाईट शक्तींचा नाश करते, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण करते. प्रत्येक शुभ कार्यामध्ये, मग ते देवाची पूजा, आरती, वाढदिवसाचे औक्षण किंवा एखाद्या समारंभाची सुरुवात असो, दीपक प्रज्वलनाला विशेष महत्त्व आहे. आपल्या आत्म्याची ज्योत ही ईश्वराशी जोडली जाते. म्हणूनच नियमितपणे देवघरात दिवा लावणे हे आपल्या जीवनातील ईश्वरी कृपेची सतत जाणीव ठेवण्याचे एक साधन आहे. या दिवशी घरातील सर्व पडती, समई आणि निरांजन स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. ही प्रथा पावसाळ्यातील गडद अंधार आणि मनातील नकारात्मकता दूर करून पवित्र अशा श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी केली जाते. दीपपूजनामुळे घरात समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा येते. दिव्याच्या प्रकाशाने वाईट शक्तींचा नाश होतो असेही म्हणतात. गोडाचा नैवेद्य अर्पण करून हा उत्सव साजरा केला जातो. दीप अमावस्येला काय करावे? घर स्वच्छ करून, रांगोळी काढून आणि फुलांचे तोरण लावावे. मातीचे किंवा धातूचे दिवे तेल, तूप लावून प्रज्वलित करावे. घरामध्ये तुळशीजवळ आणि दारात दिवे लावावेत. देवतांची पूजा, पितृतर्पण आणि मंत्रांचे पठण करावे. गोडा पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा आणि कथांचे वाचन करावे.